नमस्ते मॅडम नमस्कार काय नाव आपलं रेखा दत्त हिब्बरकर ओके गाव तुमचं सांगली सांगली तुमचं वय किती आहे वय पस्तीस ओके तुम्ही समर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्सिड डी व अँटॉक्स टी हे दोन प्रोडक्ट घेतले होते कशासाठी घेतले होते मला गेले दीड वर्ष झालं शुगर आहे शुगर मी तीन महिने झाले प्रोडक्ट वापरत आहे ओके दीड वर्षापासून शुगर आहे या दीड वर्षामध्ये तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवल्या होत्या का नाही इंजेक्शन होतं ओके इन्शुलिन चालू तुम्हाला साधारण किती इन्शुलिन होतं सकाळी चोवीस युनिट संध्याकाळी ओके okay, हा रिपोर्ट तुमचाच okay, आहे ना हो ओके दाखवलेला आहे सकाळी सव्वीस युनिट आहे आणि संध्याकाळी बावीस युनिट आहे हे डेली घ्यायचं होतं ओके okay, आता तुम्ही आज कोल्हापूरमध्ये कशासाठी आला होता दवाखान्यात दाखवण्यासाठी आले होते ओके okay, काय झालं मग आज डॉक्टरांनी इन्शुलिन बंद करून आता सुरू केलं ओके का त्याचं कारण काय शुगर कमी आलेली आहे म्हणजे सोशल ह्या अभियानाविषयी तुम्ही पॉझिटिव्ह आहात आणि तुम्ही स्वतःही पिअर झाला आहात व्हेरी गुड हा हे अभियान जास्ती जास्त लोकांच्या पण पोहोचवण्यासाठी संस्थेला सहकार्य करायला तयार आहात जास्त प्रोडक्ट सेल करण्यासाठी धन्यवाद धन्यवाद थँक्यू